अरविंद साडीचा महासेल. अरविंद साडी सेंटर. लग्नाचा मुहूर्त आमच्या इथूनच तर सुरू होतो. मागील वर्षीच्या उदंड प्रतिसादानंतर याही वर्षी अरविंद साडी सेंटर घेऊन येत आहेत अरविंद साडी सेंटरचा महासेल. मंगळवार दिनांक 16 जुलैपासून 2 ऑगस्ट 2024 पर्यंत. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. सेलचे ठिकाण सिंधुदुर्ग पॅलेस, श्री चामुंडेश्वरी मंगल कार्यालय, देऊळवाडी, पिंगुळी तिठ्याजवळ, कुडाळ वेंगुर्ला रोड, कुडाळ. एक वेळ अवश्य भेट द्या अरविंद साडी सेंटर.
पक्षप्रमुख उद्धव साहेबांनी माझ्यावरती फार मोठी जबाबदारी दिलेली आहे. सावंतवाडी विधानसभेमध्ये गेली 10 वर्ष हे शिवसेनेचे आमदार होते. 2.5 वर्षापूर्वी ज्याने गद्दारी केली तो गद्दारीचा डाग पुसण्यासाठी ही फार मोठी जबाबदारी साहेबांनी आमच्यावर दिलेली आहे. सर्व पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन पुन्हा एकदा ह्या ठिकाणी शिवसेनेचा भगवा फडकवून इथला आमदार हा उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करणारा आमदार आम्ही त्या ठिकाणी सुपूर्द करू, हीच खरी सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने मी ग्वाही देतो.